श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात कालभैरव जयंतीचे खूप महत्त्व आहे. तर भगवान शिवाचे हे उग्र आणि उत्साह स्वरूप असलेला कालभैरवाला हा दिवस समर्पित आहे. याला भैरव अष्टमी आणि कालाष्टमी असेही म्हणतात. असे मानले जाते की भगवान कालभैरव या दिवशी प्रकट झाले होते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांना भय, पाप आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. तर चला पवित्र तिथीचे आपण या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, त्याचबरोबर या तिथीचा प्रारंभ कधी होत आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अष्टमी तिथी मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथी बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपते. उदया तिथीनुसार kalbhairav jaynti बुधवार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. भगवान कालभैरवाला काशीचं कोतवाल म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व भीती, शत्रू, अडथळे दूर होतात. शिवाय त्यांच्या कुंडलीतील राहू, केतू आणि शनी दोष आहे त्यांच्यासाठी या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. तंत्र मंत्र पद्धतीसाठी देखील या तिथीचे विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी कालभैरव देवाच्या पूजेशिवाय भगवान विश्वनाथांची पूजा अपूर्ण मानली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, त्यानंतर देवघराची स्वच्छता करून पूजा करावी, त्यानंतर कालभैरव देवाचा अभिषेक करावा. म्हणजेच आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड असते, महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर देवांना पांढरे चंदन, पांढरी फुले अर्पण करावी. तुम्हाला जर शक्य असेल या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, व्रत ठेवण्याचा संकल्प करावा. कालभैरव जयंतीच्या दिवशी हे कार्य अवश्य करावे. मग कोणकोणते कार्य आपल्याला करायचं असतं? या दिवशी तुम्ही दीपदान करावं. कालभैरव मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून कालभैरव देवाचे ध्यान करावे. कालभैरव देवाला नैवेद्यात जिलेबी, उडीद डाळ वडे आणि नारळ अर्पण करावा. ओम कालभैरवाय नमः किंवा ओम ह्रीं बटुकाय अपदुराय कुरु कुरु बटुकाय ह्रीं या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. कालभैरव अष्टकमचं पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी कमीत कमी अकरा वेळेस तरी कालभैरवाष्टकमचं पठण करावं. यामुळे घरातील सर्व वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात.
Kalbhairav जयंतीच्या दिवशी आपण केलेल्या उपायांचं आणि सेवेचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे नक्कीच आपल्यासाठी कारगर असे ठरत असतात. तर या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर आपण कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, शंभर पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम कालभैरवनाथाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून कालभैरवनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. शिवाचे उग्र आणि भीषण असे एक स्वरूप पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. पुराणांच्या मते, कालिकी पुराणाच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाळ हा गण भैरवाच्या रूपाने जन्माला आला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वद्य अष्टमीला भैरव जयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंडमाळा, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने चार, आठ, बारा आणि अधिक, हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी, आयुधे, पाच चेहरे इत्यादी रूपातील भैरवाचे नाव म्हणजेच भैरवाचे हे जे उग्र स्वरूप आहे त्याच्यावरूनच त्याला कालभैरव हे नाव देण्यात आले. कालभैरवाला टोळ भैरव असे देखील म्हणतात. याचे कारणही भैरवाची उग्रताच आहे. कालभैरवनाथ आणि श्वान यांचा संबंध काय आहे तर भगवान शिवाचे तांडव स्वरूप म्हणजेच कालभैरव. कालभैरव हे धर्म, काळ आणि न्यायाचे रक्षक आहेत. त्यांच्यासोबत काळा श्वान सदैव असतो, कारण तो भक्तांचे रक्षण करणारा आणि अन्यायाविरुद्ध सगळंच प्रक प्रहरी म्हणून ओळखला जातो. म्हणूनच कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानले जाते. कुत्रा हा निष्ठा, जागरूकता आणि रक्षणाचे प्रतीक आहे. जसा कुत्रा आपल्या मालकाचे रक्षण करतो तसा कालभैरव आपल्या भक्तांचे रक्षण करतो. कुत्रा रागी जा रात्री जागा राहतो, तो काळाचे प्रतीक आहे. म्हणूनच कालभैरव जे काळाचे अधिपती आहेत त्यांचे वाहनही काळाच्या संबंधित म्हणजे श्वान आहे. आणि या दिवशी आपल्याला कुत्र्याला जर आपण अन्न खायला दिले तर पितृदोष, राहुदोष, शनिदोष शांत होतो. घरात रक्षण, शांतता आणि आरोग्य वाढते. कालभैरवनाथांचे आशीर्वाद लाभतात आणि भीती, अडचणी, अंधश्रद्धा, काळभय दूर होतात. हा एक प्रकारचा सेवा, धर्म आणि प्राणी मात्रांभाव व्यक्त करण्याचा देखील मार्ग आहे. काल कुत्रा कालभैरवाचे वाहन आहे, कारण तो निष्ठा आणि सावधानता आणि रक्षणाचे प्रतीक आहे. त्याला अन्न देणे म्हणजे स्वतः कालभैरवाला अर्पण करणे, हे अशा पद्धतीने आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितलं जातं. तर जे कालभैरवनाथांचं वाहन आहे तर ते म्हणजे श्वान. श्वान म्हणजे संपूर्ण जो काळ्या रंगाचा कुत्रा असतो ना, तर तो कालभैरवनाथांचे वाहन आहे. बघा, आपल्या आजूबाजूला असे काही लोक राहतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास असं देखील म्हणत असतो. कारण या लोकांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला कुठेतरी लागते आणि घरामध्ये वाईट दोष जे आहेत तर ते तयार होत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ते खाऊ घालायची आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर अतिशय उत्तम, नसेल काळ्या रंगाचा तर जो कोणता कुत्रा असेल तर तिथे तुम्ही जाऊन हा जो पदार्थ आहे तर तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक भाकर तयार करून घ्यायची आहे. बाजरीच्या पिठापासून भाकर तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं दूध घ्यायचं आहे. गाईचं जे दूध असतं बघा तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर दूध आणि भाकर एकत्र करायची आहे आणि हा जो नैवेद्य तयार झालेला आहे तर हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा नैवेद्य खाण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. एखाद्या पेपरवरती वगैरे तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा तुम्हाला तिथे पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस जप करायचा आहे. कालभैरवनाथांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे आहेत ना ते सर्व दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. असा हा साधा सोपा उपाय आपल्याला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता जर तुम्हाला बाजरीची भाकरी आणि दूध हा नैवेद्य जर कुत्र्याला देणं शक्य नसेल तर मग इमरती, ज्याला जिलेबी म्हणतात, हा नैवेद्यसुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. किंवा मग तुम्हाला काय करायचं आहे तर एक चपाती घ्यायची आहे आणि चपातीसुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. या तीनपैकी जो नैवेद्य तुम्हाला जमेल तो नैवेद्य तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला आणि बघा आपल्या जीवनातील सर्व दोष, दुःख, अडचणी जे आहेत तर ते आपोआप दूर होताना तुम्हाला दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.